नमस्कार, माझे गाणं आहे कटकट कटकट किती कटकट संसाराची ही किती रटरट. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया कटकट कटकट किती कटकट संसाराची ही किती रटरट एक गाणं. कटकट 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 नुसती कटकट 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 नुसती कटकट कटकट किती कटकट संसाराची ही किती रटरट किती कटकट संसाराची ही किती रटरट. कटकट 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 रटरट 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 कटकट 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 नुसती कटकट कटकट. फटफट फटफट पैसा लागतोय फटफट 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 पैसा जातोय फटफट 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 पैसा लागतोय फटफट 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 पैसा जातोय फटफट फटफट. आणून कितीही पुरी होईना काही समाधान समाधान अजिबात नाही अजिबात नाही. कटकट कटकट किती लागते मागे कटकट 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 किती लागते मागे कटकट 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 नुसती कटकट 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 किती कटकट संसाराची किती रटरट किती कटकट संसाराची किती रटरट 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 कटकट कटकट. तेल आणा तूप आणा गहू आणा फलाना बिस्तान आणा तेल आणा तूप आणा गहू आणा फलाना बिस्तान आणा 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 पण कुठून आणा कुठून आणा राहिना जवळ एकही आणा राहिना जवळ एकही आणा. चट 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 पैसा लागतोय फटफट फटफट चट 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 पैसा लागतोय फटफट फटफट चट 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 पैसा लागतोय फटफट फटफट. कटकट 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 नुसती लागते कटकट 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 नुसती खटखट कटकट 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 किती कटकट संसाराची किती रटरट किती कटकट संसाराची किती रटरट किती रटरट. शांती नाही प्रेम नाही माया नाही दया नाही शांती नाही प्रेम नाही माया नाही दया नाही सहानुभूती नाही आपलेपण नाही आपलेपण नाही. कटकट कटकट नुसती कटकट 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 नुसती कटकट कटकट लागली घरादाराची नुसती कटकट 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 नुसती कटकट कटकट लागली घरादाराची नुसती कटकट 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 नुसती कटकट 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 नुसती कटकट कटकट किती कटकट संसाराची ही किती रटरट किती कटकट संसाराची किती रटरट. कटकट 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 कटकट. पेन आणा वही आणा, कपडे आणा, फपडे आणा, पेन आणा, वही आणा, कपडे आणा, फपडे आणा, अमकं आणा तमकं आणा, पण कसं आणा, कुठून आणा, पैसा नाही आदला नाही, काय काय आणा, काय काय आणा, काय काय आणा, काय काय आणा, फटफट फटफट पैसा लागतोय फटफट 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 पैसा लागतोय फटफट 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 पैसा लागतोय फटफट फटफट, कटकट कटकट नुसती कटकट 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 नुसती कटकट कटकट, किती कटकट संसाराची किती रटरट, किती कटकट संसाराची किती रटरट, कटकट कटकट नुसती कटकट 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 नुसती कटकट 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 झाली ही जन्माची कटकट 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 झाली ही जन्माची कटकट कटकट, रटरट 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 रोजच लागते लटरट रटरट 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 रोजच लागते रटरट रटरट, फटफट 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 पैसा लागतोय फटफट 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 फटफट, कटकट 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 किती कटकट संसाराची ही किती रटरट, कटकट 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 रटरट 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 कटकट कटकट नुसती कटकट कटकट. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका.